कडणेदादांनी असं सांगितलं की जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा शिवसेनेचा भगवा खऱ्या अर्थानं आमच्या मतदारसंघामध्ये फडकला. त्याचा परिणाम असा झाला कडणेदादा की माझ्यासारख्या नवख्या कार्यकर्त्याला Sangli अवघड गावाची जबाबदारी देण्यात आली आणि ती दिली अशी की आधी चर्चेमध्ये फसवलं, मोठ्या मोठ्या नेत्यांच्या बरोबर चर्चा करण्यामध्ये आम्ही थोडं कमी पडलो आणि अगदी एक दिवस राहिला असताना दुर्दैवानं आमची युती होऊ शकली नाही. पण देसाई साहेब, सांगलीकरांच्या सगळ्या तमाम जनतेचं, ह्या Sangलीमधल्या अनेक चांगल्या उमेदवारांचं तुमच्यावरती आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांवरती एवढा प्रचंड विश्वास आहे की सात आठ तासामध्ये आपण ह्या शहराच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्रेसष्ट उमेदवार उभा करू शकलो, हे सगळ्यात मोठं यश. कारण भाजपनंतर सगळ्यात मोठा पक्ष कुठला असेल उमेदवार उभा करण्यामध्ये तर शिवसेना आहे. आणि जे मनोगत आता आमच्या जिल्हाध्यक्षांनी व्यक्त केलं, जिल्हा प्रमुखांनी, की एका गोष्टीची खात्री तुम्हाला ह्या व्यासपीठावरून नक्की देतो. साहेब, मी अगदी सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे. मी पंचायत समितीला उभा राहिलो तेव्हा जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मताने मी निवडून आलो होतो. जिल्हा परिषदला उभा राहिलो तेव्हा जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मताने मी निवडून आलो होतो. सुदैवानं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा सगळ्यात जास्त मतानं जिल्ह्यामध्ये साहेब मी निवडून आलो होतो. ज्या पद्धतीने ह्या महानगरपालिकेची निवडणूक आहे त्याच पद्धतीनं अगदी काही एक दोन आठवड्यापूर्वी आमच्या विटा नगरपालिकेची निवडणूक झाली होती. पन्नास पंचावन्न वर्षाची सत्ता उलटून टाकण्यामध्ये आम्हाला यश मिळालं होतं. त्या ठिकाणी भगवा फडकवण्यामध्ये आम्हाला यश मिळालं होतं. साहेब, माणसं बघितली की माणसाचा चेहरा पाहिला की मला थोडासा अंदाज येतो आणि आमच्या जिल्हा प्रमुखांनी सांगितलं की एक गोष्ट चुकीची नाही, या वेळेला शिवसेनेला विश्वासात घेतल्याशिवाय कुणाचाही महापौर होणार नाही, अशी परिस्थिती मात्र निश्चितपणे शिवसेना या ठिकाणी ती स्वतः ताकद दाखवेल. थोडंसं आपल्याला कमी लेखण्याचा प्रयत्न झाला, पण निश्चितपणे मला असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री असताना त्यांनी जे अडीच वर्ष काम केले, लाडक्या बहिणींसाठी जे काम केले, कारण मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, मी Sangli मिरज कुपवाडमधल्या तमाम माता भगिनींना माझी विनंती आहे, खऱ्या अर्थानं तुमचा मान सन्मान राखण्याचं काम हे आमच्या आमच्या पक्षाचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी अत्यंत प्रामाणिकपणे केलं होतं. ह्या भागातल्या सगळ्या गोरगरीब माता भगिनींना खऱ्या अर्थानं न्याय देण्याची भूमिका एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली होती. माझी निवडणूक, आत्ता झालेली नगरपालिकेची निवडणूक, ह्या सगळ्या निवडणुका ह्या माझ्या माता भगिनींनी पार पडलेल्या निवडणुकी होत्या. तोच माझा आत्मविश्वास आहे. की